रत्नागिरीत गेल्या दोन दिवसापासून सतत कोसळणाऱ्या पावसाने रत्नागिरी जिल्ह्यातील नद्या दुथडी भरून इशारा पातळीच्या वरती धावत आहेत. या नद्यांचे पाणी हे समुद्राला जाऊन मिळत असल्याने सतत बरसणाऱ्या पावसामुळे रत्नागिरी समुद्राला उधाण आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. mirya भागात समुद्रात उंचच उंच लाटा उसळत असून समुद्र खवळलेल्याचे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
अशा वेळेला भुसकाडते.
हा बंधारा नवीन, हा टाकलं, नवीन टाकलं ना.
हे बघा ना, आ हा हा हा. अशा वेळी आम्ही भुसका भुसकाडते आमचं ते फोन तरी येतो, नाही तर काहीतरी होतंय. ये बाई छत्री खाली. ये आम्ही.